नमस्कार. मराठा आरक्षण मनोजदादा जरांगेंनी पुकारलेला लढा यशस्वीरित्या आत्तापर्यंत चालू आहे. हे पहा, आमचं पूर्ण कुटुंबच आम्ही डायरेक्ट कुसळम, तालुका पाटोदा, जिल्हा बीडवरून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जात आहोत.
आता तुमच्या घरी काय शेती वगैरे नाही काय?
हो, आमच्याकडे शेती वगैरे आहे.
तरी पण तुमचा पूर्ण परिवार चाललाय?
हो, कारण की माझ्या भविष्यासाठी, माझं भविष्य तर चाललंय आता निम्म्या पर्वत आले, पण या नवीन पिढीच्या भविष्यासाठी जावं लागते आम्हाला पूर्ण.
पाटलाची इच्छा पूर्ण होणार.